नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण थोडेसे चार प्रश्न पाहणार आहोत जे की तुमच्यासाठी महत्त्वाचे असतील असे. चल, जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत. तर पुढील प्रश्न आपण बघत आहोत. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही आहे? ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे तो खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला मिळाला नाही आहे? तर याच्या संदर्भामध्ये आपली ही गोष्ट आहे. तर तुम्हाला माहीत असेल किंवा वि स खांडेकर यांना मिळाला आहे का नाही, वि वा शिरवाडकरांना मिळाला आहे का, का विंदा करवंदीकर आणि ग दी माडगुळकर हे चार ऑप्शन आहेत. तर याच्यापैकी कुणाला मिळालं नाही आहे? तर मिळालेलं आहे हे प्रश्न वेगळा आहे आणि मिळाला नाही असे प्रश्न असतात. तर याच्यामध्ये जो चौथा ऑप्शन आहे ग दी माडगुळकर, ग दी माडगुळकर यांना हा पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार आणखी मिळाला नाही आहे. वि स खांडेकर यांना मिळालेला आहे, शिरवाडकरांना मिळाला आहे ज्यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखतो आपण, आणि विंदा करवंदीकर यांनासुद्धा मिळाला आहे. तर ग दी माडगुळकर यांना हा पुरस्कार या ठिकाणी मिळाला नाही. प्रश्न क्रमांक दुसरा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद न भूषवलेली स्त्री आहे. महिला आहेत आणि जी महिला आहे की बाबा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले नाही आहे, तर त्यापैकी कोण आहे? तर कुसुमावती देशपांडे आहेत, दुर्गा भागवत आहेत, सी आहे इरावती कर्वे आणि डी आहेत शांता शेळके. या चारही स्त्रिया लेखक आहेत, संशोधकसुद्धा आहेत. पण या चारही स्त्रियापैकी कोणती स्त्री आहे की त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद आणखी भूषवलेले नाही आहे? तर त्यामध्ये इरावती कर्वे आहे, जे की संस्कृतीचे ते अभ्यासक आहेत, पण त्यांना अध्यक्षपद आतापर्यंत मिळालं नाही आहे, म्हणून आपण इरावती कर्वे या व्यक्तींना क्लिक करणं आवश्यक आहे. गोल जर केला तर तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. दुसरा प्रश्न आहे पुढचा, बलसागर भारत हो विश्वात शोभणे राहो ही कविता कुणी लिहिली आहे? हे ज्या कविता आहेत त्या कुणी लिहिल्या आहेत, जे आपण शाळेमध्ये असताना सारखं गुणगुणत होतो किंवा गायल्या होत्या त्या कविता आहेत. तर सेनापती बापट शब्द इथं राहिला आहे, सेनापती बापट यांनी लिहिली आहे, कुसुमाग्रज यांनी लिहिली आहे, साने गुरुजींनी लिहिली आहे किंवा यापैकी नाही? तर साने गुरुजी यांची ही कविता होती बलसागर भारत हो विश्वात शोभणी राहो. तर बी ऑप्शन आहे, साने गुरुजी यांनी ही कविता बलसागर भारत हो लिहिलेली आहे. तर आपण बी या ऑप्शनला गोल करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, नागपूर योजना टिंबटिंबशी संबंधित आहे. नागपूर योजना टिंबटिंबशी संबंधित आहे. एक योजना होती नागपूर योजना, जी प्रश्न एरर आहे, आपण कुठं वाचलेलं नाही आहे, पण कसे संबंधित आहे असा प्रश्न आहे. असेच प्रश्न खूप वेळेस आपल्याला काही ठिकाणी विचारले जातात, त्यासाठी आपल्याला त्याचं थोडंसं नॉलेज असणं आवश्यक आहे, म्हणून हा एक प्रश्न आहे. तर आरोग्य संबंधी आहे, शिक्षण बी ऑप्शन आहे, शिक्षण संबंधी आहे, सी रस्ते विकास संबंधी आहे, डी यापैकी नाही. तर नागपूर योजना ही रस्ते विकास संदर्भात आहेत.
रस्ते संदर्भात आहेत. असं समजू नका की बाबा गडकरी साहेब नागपूरचे आहेत, रस्ते विकसित करतात म्हणून त्या संबंधित नाही, तर ही जुनी योजना संबंधित होती. तर रस्ते विकास ही नागपूर योजना संबंधित आहे, म्हणून सी हे ऑप्शन या ठिकाणचं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, आम्ही इतिहास घडविला, आम्ही इतिहास घडविला या ग्रंथाच्या लेखिका कोण आहेत? आम्ही इतिहास घडविला या ग्रंथाच्या लेखिका कोण आहेत? तर या ग्रंथाच्या लेखिका शांताबाई कांबळे आहेत, बेबी कांबळे आहेत, मुक्ता सरगोंड आहेत आणि उर्मिला पवार आहेत. आणि यांचा लेखिकाचा विचार जर पहिला केला तुम्ही तर या दलित लेखिका आहेत आणि ग्रामीण लेखिकासुद्धा आहेत आणि आदिवासी पद्धतीचं जीवन त्यांनी मांडलेलं आहे. त्यासोबतच स्त्री विकास आणि स्त्री जीवन कशा पद्धतीनं कुमेजलं गेलं होतं, त्याला कशा पद्धतीनं विकसित केलं होतं म्हणून त्यांनी लिहिलेला एक पुस्तक आहे आम्ही इतिहास घडविला. ह्या ग्रंथाच्या लेखिका कोण आहेत? तर याच्या जर आपण पाहिलं तर बेबी कांबळे यासुद्धा सामाजिक संघटन आणि लेखन करणाऱ्या आहेत. त्यासाठी सगळ्यात उत्तर तुमचं सोपं जर असेल तर डी उर्मिला पवार यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे आम्ही इतिहास घडविला. तर डी ऑप्शनला जर तुम्ही गोल केला तर तुमचं उत्तर एकदम बरोबर आलं असं आपण त्याला समजू शकतो. तुम्ही त्याला क्लिक करू शकता. धन्यवाद.